नमस्कार मित्रो हो मित्रो हो उद्या देशातील नऊ पॉईंट तीन करोड शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, त्याचबरोबर महाराष्ट्रातील नव्वद लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये pm किसान सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता हा देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाराणसी, उत्तर प्रदेश येथून वितरित केला जाणार आहे. मित्रो, यासाठी केंद्र सरकारकडून वीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. वीस हजार कोटी रुपयांचा निधी जो आहे तो उद्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. मित्रो हो, pm किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवरतीच राज्य शासनाने सुरू केलेली नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, या योजनेचे देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आतापर्यंत तीन हप्ते वितरित करण्यात आलेले आहेत आणि मागील pm किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्याबरोबर नमो शेतकरी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आलेला होता. त्यामुळे आता शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे की pm किसान योजनेच्या सतराव्या हप्त्याबरोबरच नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता देखील वितरित केला जाणार का? चौथा हप्ता देखील नमो शेतकरी योजनेचा आमच्या खात्यामध्ये जमा होणार का? तर मित्रो हो, pm किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्याबरोबर नमो शेतकरी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता वितरित करण्यासाठी राज्य शासनाकडून निधीची तरतूद करण्यात आलेली होती. त्यामुळे pm किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्याबरोबर नमो शेतकरी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आलेला होता. पण मित्र हो, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता वितरित करण्यासाठी राज्य शासनाकडून अजूनपर्यंत निधीची तरतूद करण्यात आलेली नाहीये. त्यामुळे आता उद्याच pm किसान योजनेचा सतरावा हप्ता वितरित करण्यात येणार आहे. तर नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा उद्या वितरित करण्यात येणार नाहीये. मित्र हो, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता वितरित करण्यासाठी आता पावसाळी अधिवेशनामध्ये पुरवणी मागण्या ठेवल्या जातील आणि त्या पुरवणी मागणीद्वारे नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता वितरित करण्यासाठी निधीची तरतूद केली जाईल आणि त्यानंतर मित्र हो, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाईल. सध्या मित्र हो, काही विभागामध्ये शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीमुळे आचारसंहिता सुरू आहे. त्यामुळे कृषी मंत्र्यांकडून किंवा राज्य शासनाकडून देखील नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याच्या वितरणासंदर्भात कुठल्याही प्रकारची घोषणा करण्यात आलेली नाही, माहिती देण्यात आलेली नाही. त्यामुळे मित्र आता pm किसान योजनेच्या सतराव्या हप्त्याबरोबर नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा वितरित केला जाणार नाही आहे, कारण यासाठी निधीची जी तरतूद करावी लागते ती निधीची तरतूद अजून राज्य शासनाकडून करण्यात आलेली नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा pm किसान योजनेच्या सतराव्या हप्त्याबरोबर वितरित केला जाणार नाही आहे. तर नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा आपल्याला नंतर वितरित केला जाईल. आता हा नेमका किती तारखेला वितरित केला जातोय, किती तारखेपर्यंत आपल्या खात्यामध्ये जमा केला जातोय, या संदर्भात जी काही अपडेट येईल, जी काही माहिती येईल राज्य शासनाकडून, या संदर्भातील माहिती अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की आपण प्रयत्न करू. पण त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता नेमका कधी वितरित केला जातोय या संदर्भात येणारी पुढील अपडेट, पुढील माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रांनो, आता pm किसान योजनेचा सतरावा हप्ता आपल्याला मिळणार आहे का? दोन हजार रुपये आपल्या खात्यामध्ये pm किसान योजनेचे उद्या जमा होणार आहेत का? हे आत्ताच आपल्या मोबाईलवरून आपण पाहू शकता. आता हे नेमकं कशा पद्धतीने पाहायचं या संदर्भातील या आधीच्या एका व्हिडिओमधून आपण माहिती जाणून घेतलेली आहे.
तो व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. तो व्हिडिओ पाहून आपल्याला उद्या pm किसान योजनेच्या सतराव्या हप्त्याचे दोन हजार रुपये आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहेत का हे घर बसल्या मोबाईलवरून दोन मिनिटांमध्ये लगेच चेक करा. मित्रो, ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.